हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
विश्रांती चालू आहे का?
नाही नाही, बोला बोला.
हा, परवाचा अनुभव ऐकला युट्यूबवर परवा गुरुपुष्यामृत दिवशी आला ताई माझा अनुभव, एवढं छान वाटलं.
<laughs>
आणि खरंच तुमच्याशी बोलून मला एवढं छान वाटलं की काय सांगू, आठ दिवस मी त्यातच होते बघा.
अरे वा. अ,
खूप खूप अनुभव आहेत आणि त्याच्यानंतर पण खूप अनुभव आले मला छान छान.
काय आलं ताई?
अगदी अगदी माझ्या म्हणजे जवळची एक अशी आमच्या इथं एक चिरमुरे कारखाना म्हणून आहे आणि तिथं म्हणजे पूर्वी होती ती, आता दुसरीकडे गेली राहायला, असं मजूर येऊन राहतात ना कर्नाटकातले येऊन राहिले ते.
हां, हां, हां. हो, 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 हो.
मग ती लहान लहान आमच्याजवळ होती हो राहायला. आता थोड हा म्हणजे आमच्याजवळ म्हणजे त्या कारखान्यात राहायला होते ते.
अरे बापरे! हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग ती गरीब होती, मी कपडे शिवायची ना पूर्वी, माझ्याकडे यायची शिलाई करायला वगैरे असं.
हां, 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 हां.
मग मुलांना काहीतरी खाऊ असं काहीतरी काहीतरी मी द्यायची असं त्यांना.
बरोबर. हां, हां.
मग ती अजून सुद्धा आता लांब गेली तरी शेतात वगैरे जाते, भाजी वगैरे घेऊन येते मला.
अरे वाह! बरं.
हा, आणि ती मुलं सुद्धा अजून हे करत, माझ्या मुलीचे ड्रेस वगैरे मी देते, साड्या हे ते असं, म्हणजे गरीब आहेत ना त्यांनी.
नाही दिला पाहिजे. खरं आहे, खरं आहे.
हा, मग तिला असं काहीतरी काहीतरी मदत करत असते. मग दिवाळीच्या ह्याच्या दिवशी बघा, वसुबारस होती त्या दिवशी तिचा फोन आला संध्याकाळी.
हां, हां, हां.
अहो गवारीची भाजी करायची असते ना, मी गवारी निवडत बसले होते आणि तिचा फोन आला आणि रडायला लागली, असं असं वहिनी म्हटली आणि असं असं मिस्टरांचा ॲक्सिडेंट झालाय
हां, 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 हां. हो, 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 हो. अरे, अरे!
आणि I C यूमध्ये आहेत बघा आणि काय करू म्हणून रडायला लागली, एवढी रडायला लागली.
अरे बापरे!
आणि म्हटलं कोण नाही काय तिथं जवळ कोण नाही ना तिथं, कर्नाटकातले आहेत ते.
हं. हो, हो, हो.
मग भाऊ आला होता म्हटली आणि भाऊ म्हटला तू देव देव करत बसतीस, बस तू तू काय तर कर म्हटलं. आणि भाऊ गेला. म्हटली बघा की हो म्हटली एवढं रडायला लागली. म्हटलं तुम्ही काही करू नका म्हटलं, नुसतं श्री स्वामी समर्थ म्हणत राहा म्हटलं, दुसरं काही करू नका म्हटलं.
हां, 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 हां.
आणि मी पण मग मनापासून स्वामींना प्रार्थना केली, कसं काय असं ना ती बिचारी संसारात त्यांच्या त्यांच्या राहू देत सुखी म्हटलं.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
हा, ह्याच्या आधी सुद्धा तिला बे ब्रेस्ट कॅन्सर झाला होता हो ताई त्यावेळेस.
आई गं!
होय अहो, एवढं मला पण त्यावेळेस खूप स्वामींना प्रार्थना केली, त्यातनं बरी झाली अहो ती सुद्धा.
बापरे! बघा. हां.
एवढी छोटीशी आहे आणि अक्षरशः एवढी म्हणजे दिसायला हे आहे ना, अगदी लक्ष्मीसारखीच दिसते ती, गरीब असून सुद्धा.
बघा तरी कसं ना माणसाचं हं.
होय होय होय. मग त्यातनं पण ती बरी झाली.
हं, हं.
त्यावेळेस मी तिला बघायला गेले होते दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये, ते सुद्धा ती कायम काढते तुम्ही मला बघायला आला होता म्हणून.
अय्या बघा. <chuckles>
आणि मग त्यावेळेस काय झालं, ॲक्सि I C यूमध्ये होते. मग दुसऱ्या दिवशी आता मला काही जायचं शक्य नव्हतं ना, लांब होतं ते दवाखाना.
हां, हां, हां.
हां, हां.
म्हणून मी स्वामींनाच म्हटलं असं असं, आणि मी किती होईल तेवढं मी घोर कष्टोद्धरण स्तोत्र नामस्मरण केलं त्यांच्यासाठी. आणि तिला पण म्हटलं, होय ताई मला कुणाचं ऐकवलं ना, मी घोर कष्टोद्धरण स्तोत्र म्हणत असे, खूप अनुभव आहेत त्याचे मला.
अरे वाह! हां. खरंच, खरंच. हां, खरं आहे.
आणि मग दुसऱ्या दिवशी मग मी फोन केला, त्यावेळेस म्हटली काढलं बाहेर I C यूमधनं वहिनी, आणि बघा तुम्हाला म्हणजे तुम्ही हक्काचं आहे माझं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही प्रार्थना कराल देवाला, मला माहीत होतं म्हटली.
आई गं! <laughs> बघा.
आणि त्याच्यानंतर मग आणि चार दिवसांना फोन केला, सोडलं का हो म्हटलं घरी, तर अजून नाही म्हटली, उद्या परवा सोडतील. मग म्हटलं तुम्ही परत आला ना म्हटलं स्वामींचा फोटो देईन म्हटलं तुम्हाला मी एक माझ्याकडचा.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
तर ताई वहिनी म्हटली आहे की हो माझ्याकडे म्हटली स्वामींचा फोटो, आणि स्वामींच्या पाठीमागं दत्त महाराज सुद्धा आहेत म्हटली.
वाह! बघा.
एवढं मला छान वाटलं, म्हटलं तुम्ही काही करू नका म्हटलं, नुसतं नामस्मरण करत राहावं म्हटलं.
हां, खरं आहे, खरं आहे.
हा एवढा हा एवढा छान अनुभव त्यावेळेस आला बघा. हा परवा तुम्हाला शेअर केला केला लगेचच.
मग. बघा आणि मग आता कशी आहे त्यांच्या मिस्टरांची तब्येत?
होय, आता व्यवस्थित आहेत की हो, बोलले की माझ्यावर फोनवर परवा एकदा फोन केला होता.
अच्छा, त्यांना अनुभव शेअर करायला सांगा स्वतःच्या तोंडाने.
अहो हे गरीब आहेत हो, गरीब आहेत ना, एवढं कळणार नाही त्यांना.
आई गं! हां, हां, हां.
हा एवढं कळणार नाही. मग तिच्या मुलीच्या ह्याच्यावर व्हॉट्सअप पण मी पाठवलं, मग तारक मंत्र घोर कष्ट स्तोत्र म्हटलं तुला कधी काय वाचायला येत असेल तर वाचत जा बाळ म्हणून तिला पण सांगितलं मग मी.
अरे वाह! किती छान हो ताई. हीच मोठी सेवा आहे.
गरीब आहे तो एकदम. हा बघा खरं त्या कॅन्सरच्या वेळेस पण मी खूप स्वामींना हे केलं होतं. लहान लहान मुलं म्हटलं त्यावेळेस नवरा नवरा तिचा दारू पित होता हो.
हां.
आता आणि व्यवस्थित झाला होता. आता आणि छोटी गाडी घेतली होती, गाडीवर नाही यायचे बघा. मी बोलवलं ना काहीतरी द्यायचं या म्हटलं की भाजी घेऊन यायची, नवरा बायको यायचे, मला देऊन जायचे.
हां.
खूप छान वाटायचं तेवढंच बघितलं की दोघांना गाडीवरून आलेलं.
बघा. किती छान ना ताई, किती सुंदर. मी आज शेअर करते हां ताई.
होय खरंच. हा अजून आहेत अनुभव, तुम्हाला वेळ आहे का?
हो, हो. सांगा ना ताई.
हा मग माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेचा एक अनुभव सांगायचा आहे.
हां, हां, हां.
एकच मुलगी आहे मला, तुम्हाला परवा सांगितलं का आयर्लंडला असते ती म्हणून.
हो, हो. माहिती आहे ना ताई.
हा एकटीच आहे माझी मुलगी ती. तिथं डिप्लोमा झालं, हे ड्रे ड्रेस डिझायनिंगचं असते ना, फॅशन डिझायनिंगचं, हा ते डिप्लोमा झालं इचलकरंजीला.
हो, हो, हो. हां, हां, हां.
आणि अजून आम्ही लग्न करायचं तिथं ठरवलं पण नव्हतं अहो.
हां, हां.
मग असंच एक पाहुण्यांनी इथं शिरोळ म्हणून गाव आहे बघा, भोजनपत्र दत्त भोजन पात्र म्हणून आहे बघा एक मंदिर आहे तिथं छान आहे.
अच्छा. हां, हां, हां.
मी फोटो पाठवेन तुम्हाला पाहिजे तर.
हां, हां, हां. चालेल, चालेल.
दत्तगुरूंचंच आहे ते. एका घरात भिक्षा मागायला गेले होते आणि त्या बाईनं कन्या दिली, मग ते वाढायला पात्र नव्हतं दत्त म्हणजे दत्त महाराजांना वाढायला पात्र सुद्धा नव्हतं तिच्या घरात.
हां. अरे बापरे! हां.
होय, मग दत्त महाराजांनी एक दगड दिला आणि ह्याच्यावर वाडा म्हटले, आणि त्याच्यावर हा त्याच्यावर त्यांनी कन्या खाल्ल्या आणि त्याच्यावर आपलं हस्तचिन्ह देऊन हा दगड पूजा करा तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधी काय म्हणजे घराण्यात कधी काय कमी पडणार नाही एवढे हे दिले.
बापरे! कमी पडणार नाही.
हां, असं ते शिरोळचं आहे.
हं, हां.
मग त्याच गावात म्हणजे आमच्या इथून दहा मिनिटाचं अंतर आहे अहो, त्याच गावातले पाहुणे.
अच्छा.
आम्हाला इतके दिवस जवळ असून पण माहीत नव्हतं.
<chuckles> असंच असतं ते खरं आहे.
<laughs> पण एका दुसऱ्या पाहुण्यांनी सांगितलं होतं आम्हाला असं असं, आणि हे पाहुणे आले की खूप छान स्थळ आहे, तुम्ही काय नाही म्हणू नका.
हां, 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 हां.
आणि मुलगा पण चांगला होता, ते बघायला आले. आमच्या मुलगीची पण अट दुसरी काय नव्हती, फक्त इंजिनियर पाहिजे म्हटली ती.
अच्छा. हां, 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 हां.
आणि मुलगा पण छान होता, सगळे पाहुणे पण चांगले, मुलगा पण स्वभावानं अगदी छान वाटला.
हां, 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 हां.
आणि मग येऊन बघून गेले ते, आणि बघून गेले आणि दहा मिनिटात अजून घरात पण गेले नाहीत, निम्म्या रस्त्यातून फोन केले असं असं आम्हाला पसंत आहे म्हणून.
हं. अरे वाह! बघा. <chuckles>
<laughs> अजून आम्ही अहो ठरवलं सुद्धा नव्हतं तिचं लग्न करायचं.
आई गं!
आणि मग ही पण म्हटली, ती मुलगा पण छान वाटला ना मला, कळतेच ना, आणि पाहुण्यांनी सगळं सांगितलेलंच, आणि छानच आहे आमचं जावई, तुम्हाला सांगितलं परवा.
मग? हां. हां. हो, हो, हो. खरं आहे.
आणि मग ही पण म्हटली हो म्हणून आम्ही अगदी पंधरा वीस मिनिटात लग्न ठरलं, म्हणजे असं सांगायचं.
बापरे!
होय होय.
अय्या! <chuckles>
मग ते म्हटले आता तुम्ही घर बघायला येताय ना त्यावेळेस म्हटले ठरवायलाच या आणि मुलगीला पण घेऊन या म्हटले.
ओह! अरे वाह!
मग ते आमच्याकडं याद्या करतात ना, एक एक ठिकाणी कसं सुपारी फोडतात, टिळा करतात, तसं आमच्याकडं या याद्या लिहितात.
हो. अच्छा.
इक हां इकडची आणि तिकडची पाच पाच माणसं मिळून त्यांच्या सह्या याद्या काय काय द्यायचं घ्यायचं असं ते याद्या लिहून ते देवासमोर ठेवायचं असतं, त्याला मग लग्न ठरलं म्हणायचं.
ओह! अरे वाह! छान पद्धत आहे.
हां, होय होय, अशी आहे बघा. मग ते याद्या करायसाठी मग आम्ही आमच्याकडची आमची नणंद बहीण वगैरे आम्ही सगळीजण गेलो मुलीला घेऊन.
हां, हां.
आणि त्यांनी पण त्यांचं म्हणजे याद्याच करायच्या होत्या, पण एवढं सगळं त्यांनी अक्षरशः म्हणजे साखरपुड्याचीच तयारी केली होती अशी. <laughs> एवढं छान रांगोळ्या वगैरे घालून सगळ्या भाऊबंधांना बोलवून अगदी एवढं छान स्वागत केलं तिचं.
बापरे! बघा.
आणि गाडीतून उतरतोय ताई आम्ही, तुम्हाला अजून पण आता का अंगावर काटा येतोय, तोपर्यंत तिथं स्वामींचं गाणं लागलेलं होतं असं मोठं, तुम्हाला म्हटलं ना स्पीकरवर लागतंय बघा
अय्या! <chuckles> वाह! हो, हो ना, हो ना.
तसं गाणं मला <laughs> घाबरल्यासारखं व्हायला लागले बोलताना.
आई गं! <chuckles> किती छान.
<laughs> असं गाणं लागलं होतं अहो तिथं स्वामींचं. आपल्या अक्कलकोटमध्ये कशी गाणी सुरू असतात बघा स्वामींची, तसं गाणी सुरू होती अहो.
हो, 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 हो. तसे.
आणि एवढं त्यावेळेस म्हणजे तो शुभ शकूनच झाला ना तिला आत घेताना त्या हा सुवासिनी ओवाळून.
वाह! खरंच शुभशकुन झाला अगदी.
आणि मग झालं लग्न ठरलं, सगळं झालं.
बरोबर. हां.
आणि परत जे मंगल कार्यालय ठरलं ना ताई, हां ते मग त्यांना विचारलं आम्ही, म्हटलं अहो अहो इथं स्वामींचं मंदिर आहे का म्हटलं, त्या आमच्या पाहुण्यांना विचारलं ना त्या विनबाईंना, आम्हाला असंच सकाळी गाणं ऐकू आलं म्हटलं, आणि सकाळी सकाळची वेळ होती, एवढं प्रसन्न वाटलं छान.
हां. हां, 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 हां.
तर नाही म्हटलं इथं इथं गाणं बिणं नाही म्हटलं आमच्या इथं स्वामींचं मंदिर अहो.
किती छान. हो. अय्या! <chuckles> हं, हं.
<laughs> किती किती मोठा हा स्वामींचा हे चमत्कारच म्हणायचं ना ताई, आशीर्वादच का नाही सांगा.
खरंच चमत्कार, खरंच चमत्कार. बरं.
अजूनपर्यंत म्हणजे ते हे विसरत नाही. आणि नंतर तिचं लग्नाचं कार्यालय ठरलं, त्यात सुद्धा स्वामींचं श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय ताई.
मग? अरे वाह! <chuckles> किती छान ताई.
एवढे स्वामींचे आशीर्वाद आहेत ना तिच्या पाठीशी, काय सांगू तुम्हाला.
खरंच, खरंच, नाही आणि तिचा तुम्ही एवढी स्वामी सेवा करता, तर तिच्यावर ते संस्कार आहेतच ना ताई.
<laughs> आणि परत हां
स्वामी तिचं छानच करणार.
होय ताई, ती सुद्धा खूप कर करते की हो ताई. तिकडं सुद्धा सगळी स्वामींची मूर्ती घेऊन गेले बघा, तिथं सुद्धा स्वामींचं सगळं करते ती पूजा वगैरे, लक्ष्मीची पूजा एवढी छान करते ना, सगळे कौतुक करत.
वाह! वर्ष झालं का लग्नाला तिच्या?
अहो ताई सहा वर्षाची नात आहे, तुम्हाला म्हटलं नाही काय परवा.
हो, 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 हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
<laughs> हां मग असंच स्वामींच्या कृपेनं फॉरेनला म्हणजे जावयांना मिळाली नोकरी आमच्या.
आलं, आलं लक्षात.
हे पण आम्ही कधी ध्यानीमनी घेतलं नव्हतं, पण स्वामींची कृपा बघा.
हां, हां.
<laughs> आणि मग ते पहिल्यांदा ज्यावेळेस जायचे होते ना एअरपोर्टला, त्यावेळेस आम्ही मुंबईला सोडायला आलो होतो.
खरंच, खरंच ताई. हां, हां.
आणि असंच की हो, एकटीच मुलगी आपली लांब जाणार, काळजी वाटतेच ना हो.
बरोबर, बरोबर ताई.
उगाच फोन आहे, व्हिडिओ कॉल आहे. आणि स्वामींना म्हटलं तुमच्या ह्याच्यात घातल्यासारखं घातलंय म्हटलं, तुम्ही तिची काळजी घ्यायची म्हटलं स्वामी माऊली म्हटलं.
खरंच.
<laughs> हां बघा.
त्यांच्याच पदरात टाकलंय.
आणि मग काय झालं, बरोबर रात्रभर कुठली जाग आहे तेव्हा हे होते त्यांना, रात्री साडे अकराला आम्ही आत सोडलं आणि बाहेर रूमवर येऊन झोपलो होतो.
हां, हां, हां.
आणि रात्रभर तिचे मेसेज हे ते एकदम आत गेल्यावर मेसेज जायचे बंद होतात ना मग ते विमानात गेल्यावर.
बरोबर, बरोबर. हो.
आणि ज्यावेळेस विमान सुटायची वेळ बरोबर त्यावेळेस मला स्वप्न पडलं ताई.
हां.
असं नावेत असे स्वामी माऊली बसलेत, म्हणजे तिकडे समुद्रच आहेत ना, सगळ्या समुद्रावरून विमानं जातात.
बरोबर, बरोबर. हो, हो.
नावेत स्वामी माऊली बसलेत आणि असं हातात काहीतरी घेऊन लिहित बसलेत स्वामी माऊली.
अय्या!
म्हणजे तुझ्या मुलीचं भविष्य मी लिहितो असं म्हटले मला स्वामी माऊली, असं वाटलं मला ताई.
हां. खरंच, खरंच, खरंच. किती छान अनुभव ताई.
आणि होय हो. आणि त्याच्यानंतर परवा सुद्धा तिला मग काय झालं, दीड वर्ष तिकडे राहून आली, मग मुलगीला घालायचं होतं शाळेत.
हां, हां.
मग तिकडे थंडी पण जास्त, मला म्हटली तुमच्यापासून लांब असं, म्हणजे थोडं हे जरा हेच करत होती, राहू दे म्हटली इथं घालूया तिला शाळेला.
हो. हां, हां.
बरं असू दे म्हटले. मग जावई थोडे दिवस तिकडे राहिले आणि तिला आमच्याजवळ ठेवलं होतं, इथं घातलं एक सहा महिने शाळेला म्हणून नातीला.
अरे वाह!
हां मग तिला त्यावेळेस सूटच झालं नाही हो इथलं वातावरण, नाही सूट झालं.
नाही झालं सूट?
मग काय झालं त्यावेळेस रोज बघा ती गाडीवरनं जाताना तारक मंत्र शिकवायची तिला, त्यामुळे तिचा तारक मंत्र पाठ झाला बघा.
<chuckles> अरे वाह! <chuckles>
आणि मी पण माला मंत्र म्हणायची, माला मंत्र तारक मंत्र तीर्थ करत बसायची ना, नात पण माझी बघा, आपण पण तसं ग्लासमध्ये पाणी घेऊन बोटं फोडून मी तारक मंत्राच तीर्थ करते म्हणायची.
<chuckles> ओह!
<laughs> आणि मग परत हा परत काय झालं, मग परत ठरलं मग तिकडं जायचं म्हटली तिकडंच घालते, मग स्कूलला इथं काय हे होईना आणि लांब लांब म्हटल्यावर परत हे व्हायला लागलो.
किती छान ताई. हो, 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 हो.
म्हणून मग परत जायच्या आदल्या दिवशी बघा असाच अनुभव, असंच दुपारी झोपले होते मी आणि मुलगी माझी पलीकडच्या खोलीत होती, मी असंच आपलं लवंडले होते.
हां.
आणि दुसऱ्या दिवशी ती जाणार, आपली काळजीतच की हो, काळजी वाटतेच ना आता.
हं. बरोबर, बरोबर.
हां त्यावेळेस पण सुद्धा माझी मुलगी तिथं गेली असं त्या त्या त्यांच्या घरात आणि ती पुस्तक देते त्या हिच्या नातीच्या हातात आणि त्यावर स्वामी माऊलींचा फोटो आहे असं,
हं. हं. वाह!
म्हणजे तुझं शिक्षण तिथंच आहे असं म्हटलं असेल स्वामी माऊली असं.
<chuckles> खरंय, खरंय.
असं बघा.
बरं. अरे किती सुंदर.
आणि त्याच्यानंतर ह्या प्रकट दिनाच्या वेळेचा एक अनुभव माझा, छोटे छोटा आहे पण भरपूर अनुभव आहेत असे.
हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
तुम्हाला म्हटलं ना माझं ते चटणीचं काम सुरू होतं म्हणून, मग त्यावेळेस आता उन्हाळ्यात खूप असते ना नेमकं प्रकट दिनाच्या वेळेस.
हो, हो, हो. हो, हो.
मग आमचा ग्रुप आहे म्हटलं नाही का तुम्हाला, ग्रुपमध्ये पोरी भरपूर सेवा करतात हो, पारायण करतात लवकर उठून. मला काय तेवढं होत नाही म्हटलं कामाच्या ह्याच्यातनं, माझ्याकडनं काय व्हायचं म्हटलं.
बरं.
गुरुलीलामृत करायची खूप माझी इच्छा होती.
हां, हां, हां.
तर एक दिवशी असंच झोपल्यावर बघा, तू कसं पण कर पण गुरु ह्याच्या प्रगट दिनापर्यंत तू पूर्ण कर म्हटले मला स्वामी माऊली.
अरे बापरे! हां, हां.
असा आवाज आला ते.
हां. अय्या!
आणि घेतलं घेतलं की हो माझ्याकडून करून ते शेवटच्या दिवशी चार पाच अध्याय होते. तू वेळ काय थांबवू नकोस काय नकोस, तुला मनाला येईल तसं कर, पण तू प्रगट दिनापर्यंत पूर्ण कर म्हटले असं मला.
वाह! किती छान ताई.
आणि मग त्या सगळ्या ह्याच्यातनं शेवटच्या दिवशी चार अध्याय राहिले होते, ते शेवटी दुपारी तीन चारला बसले, ते सहाला पूर्ण केले अध्याय. मोठे आहेत ना गुरुलीलामृतचे अध्याय.
हो, खरं आहे.
आणि त्याच्यानंतर मग तुमच्याच अनुभवात एकदा ऐकलं तर बघा, एका ताईंना फोन आला होता नाशिकहून आणि मला वांग्याची भाजी पुऱ्या कर म्हटले होते बघा.
हो, हो, खरं आहे. हां.
<laughs> मग तो तो सगळा तेवढं करून तेवढं वाचन करून तो सगळा नैवेद्य करून दाखवला त्या दिवशी स्वामी माऊलींना.
बापरे! खरंच <unintelligible>
एवढं म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, खूप स्वामी माऊलींची कृपा आहे.
कृपा आहे. आहेत आणि राहणार ताई.
आणि किती हा बघा किती होईल तेवढी सेवा करून घ्यावी स्वामी माऊलींनी, एवढीच इच्छा आहे बघा.
बरोबर आहे, बरोबर.
आणि पिठापूरला जायची एक इच्छा आहे बघा खूप.
होईल ताई, सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण करतील स्वामी.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पण सारखं वाचत असते मी.
हां.
आणि तिकडे जायचे की परवा एका मुलीचा फोन अनुभव ऐकला बघा तुमच्या जास्ती, दर राखीबंधनला तिकडे जाते म्हणून, किती नशिबान असेल होती.
हो, हो, हो. ती आणि तिचे मिस्टर आणि ज्यांना घेऊन जाता येईल सगळ्यांना घेऊन जाते.
हा मिस्टर हा बरं होय, रक्षाबंधन दिवशी तिथं जायचं तर किती महत्वाचं आहे हो.
हो ना, हो ना. खरं आहे ताई. हं.
आणि एकदा असंच पुण्याहून दहा बारा वर्ष झाली असतील, तर जवळजवळ पंधरा वर्ष झाली असतील, पुण्यात माझ्या भावानं घर घेतला आणि वास्तुशांती होती.
हां. हां, हां.
म्हणून मग इथून मी, माझे मिस्टर, मुलगी, बहीण आणि बहिणीचे मिस्टर आणि तिचा मुलगा असं गेलो होतो आम्ही गाडी घेऊन सकाळी.
हां.
आणि बहीण माझी शिक्षिका आहे ना, तिला दुसऱ्या दिवशी शाळेला यायचं होतं आणि माझ्या मुलीची पण कॉलेज शाळा होतंच.
हां.
मग सकाळी गेलो आम्ही, दुपारी वास्तुशांतीचा कार्यक्रम केला, तिथंच चार वाजले आम्हाला.
हां, हां, हां.
मग येता येता दगडूशेठचं दर्शन घेतलं, काहीतरी आणि खरेदी करायची ती केली.
हां.
आणि परत यायला म्हणजे कात्रजवळ यायलाच आम्हाला आठ वाजल्या होते.
बापरे! हां.
आणि तिथं गाडी बंद पडली आमची.
अरे! हां.
आणि आता काय करायचं, सगळीकडे मिस्टरांनी भाऊजींनी आमच्या चौकशी केली इकडं तिकडं, तर तो म्हटले इथे एक मुलगा असतोय म्हटले.
हां.
आणि सिटीच्या बाहेर पडलो ना एकदम, त्यावेळेस सिटीत पण नव्हतो.
बरोबर.
आणि एवढं म्हणजे त्यावेळेसचा अनुभव तर आमच्या मिस्टरांनी अनुभवला, तो आम्ही नाही अनुभवला.
हां, हां, हां.
आम्ही गप्पा मारत बसलो होतो बहीण आणि मी गाडीत.
हां, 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 हां.
आणि तो ते सगळे म्हटले इथे एक मुलगा असतोय बघा म्हटले, पण तो आठलाच जातोय निघून आणि आता नाही, आता काय तुम्हाला हे होणार नाही, आता तुम्हाला इथंच राहायला पाहिजे.
अरे बापरे! हां.
असं म्हणजे काय सांगायला अजून पण हे होतंय.
<chuckles>
आणि मग काय झालं, ते अजून त्या माणसावर बोलायलाच लागले तोपर्यंत मुलगा आला हो.
अरे बापरे! कसं काय आला?
तोपर्यंत बघा की कसं काय आला, आता ते स्वामींनाच माहीत बघा ताई, कसं काय तो मुलगा आला आणि तो कसं काय दुरुस्त केला आणि पैसे सुद्धा घेतला नाही त्यानं, तो निघून पण गेला पैसे घ्या घ्या म्हणूपर्यंत.
हो, हो. अगो बाई!
अजून माझे मिस्टर सांगतात तो कसा मुलगा आला असेल आणि येऊन दुरुस्त करून तो गाडी गेला पण, आणि आम्ही आलो पण रात्री बारा एकला व्यवस्थित आहो घरी.
कमालच आहे. बापरे! ही स्वामींची लीला आहे ताई.
<laughs> स्वामींची लीला खरंच अगाध आहे ताई, काय सांगायचं, खूप खूप खूप.
खरंय, खरंय. मग तुम्ही आता रोज काय काय करता सेवा ताई?
मी हे बघा ताई, हे ग्रुप आहेत ना दोन दोन भरपूर ग्रुप आहेत तुम्हाला म्हटलं ना.
हो, हो, हो.
एका ग्रुपला सप्तशतीचा अध्याय आहे, एका ग्रुपला तीन तीन अध्यायाचे दोन आहेत, ते ते सहा अध्याय होतात रोज.
हां.
आणि दत्त महात्म्य टेंबे स्वामींचा आहे बघा ते एका ग्रुपला तो एक अध्याय होतोय.
हां. अरे वाह!
आणि नामजप तर सारखा सुरूच असतोय.
हां, खरं.
आणि तारक मंत्र, घोर कष्टहरण स्तोत्र, माला मंत्र हे जमेल तसं करते बघा ताई, किती होईल तेवढं.
अरे वाह, वाह, वाह!
आणि नामस्मरण अखंड सुरू असतंय.
नाही.
<laughs>
नाही, खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हा चालतंय.
तुम्हाला नाव सांगायचंय?
होय होय सांगते सांगते, विसरले. हा, उषा अशोक कुंभार, जयसिंगपूर.
जयसिंगपूरच्या ना ताई? हां, श्री स्वामी समर्थ हां ताई.
हां हां हां. आणि हां तुम्हाला पुन्हा खूप खूप धन्यवाद, तुमच्यावर बोलून एवढं छान वाटतंय सगळ्यांना.
<laughs>
आणि तुमच्यामुळे पण ताई किती सेवेकरी तयार झाले खरंच, तुमचा हे स्वामींच्या रूपातच आहात तुम्ही म्हटलं तर चालेल.
<chuckles> नाही हो ताई. नाही, नाही. एवढं मोठी कोण नाही. स्वामींचं <chuckles>
नाही खरंच ताई, कुठल्या तर रूपातनं स्वामी कार्य करून घेतात ना, तसं आहे हो.
हो, कार्य करून घेतायत स्वामींनी माझी निवड केली.
<laughs>
मी स्वामींना धन्यवाद देते.
हा हे खूप मोठं आहे.
खरं आहे.
होय होय होय, स्वामींची कृपा तुमच्यावर पण कायम राहू दे आणि तुमच्या पण सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत ताई.
<chuckles> हो. <laughs> खरं आहे ताई.
<laughs> आणि सगळ्यांच्या आयुष्यात आनंद येऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
श्री स्वामी. खरं आहे, खरं आहे ताई. खरं आहे ताई. मी शेअर करते हां ताई.
हा ठेवू? हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा.